जे काल आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अवेळी पाऊस आणि गारपिटीनं प्रचंड रब्बी पिकाचं नुकसान झालेलं आहे अध्यक्ष आणि खरं तर मराठवाड्यामध्ये खरीपाचं पिकही सोयाबीनचं हातातून गेलं आणि त्यानंतर आता नाशिक जळगाव असेल अकोला चंद्रपूरमध्ये विशेष करून जालनामध्ये जाफराबादला जे फोटो आहेत अध्यक्ष महोदय पूर्ण गारांचा असा सगळा खर्च पडलाय आपण पाहू शकलो तर काल मला अनेक शेतकऱ्यांचे आम्हालाही फोन आले कदाचित आपल्यालाही सगळ्यांना आलं आले असतील फोन हे ही अवस्था आहे पूर्ण गारांनी शेती काहीच राहिली नाही याच्यामध्ये अध्यक्ष मोदय विदर्भातील म्हणजे चंद्रपूरमध्ये जे पाऊस आले पाच तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान झालंय नाशिक जळगाव आणि विशेष करून वर्धा काष्टी कारंजा तालुक्यात जे काढणीला आलेलं जे शेतपीक होतं ते सगळं गेलं संत्रा बागांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात ते फळं जे आहे संत्रा गळून पडलेत आणि यामध्ये अध्यक्ष मोदय की आ, आ, या सगळ्यामध्ये विशेष करून डाळिंब आहे द्राक्ष आहेत गहू हरभरा चना ही सर्व आता गेलेली आहेत हे पाच सहा जिल्ह्यामध्ये त्याचं जास्त नुकसान झालेलं आहे सर शासनाने तातडीनं पंचनामे करायचे आदेश द्यावेत आणि कारण खरीपाचे पैसे आता आपण तरतूद केली खरीपाच्या मध्ये काही जी मदत करायसाठी नुकसान अजूनही धान उत्पादक शेतकऱ्यांचे जे काही पैसे घोषित केले होते ते मिळाले आहेत फरी ते दिले पाहिजेत बोनस म्हणून हेक्टरी दोन हेक्टरच्या मागे तुम्ही पर्यंत मदत मदत करायचं घोषित केलं होतं तर ही सर्व मदत तातडीनं जर झाली पंचनामे तातडीनं व्हावेत अशी आपल्या माध्यमातून शासनाला आमची मागणी आहे अध्यक्ष मध्ये सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी कालची जी परिस्थिती मांडली वास्तविक ती वास्तविकता आहे अचानक बऱ्याचशा भागामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालं आहे कालच मान्य मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि आपण आदेश दिलेले आहेत की त्या संदर्भात तात्काळ पंचनामे करावेत आणि जेवढं लवकरात लवकर मदत आपल्याला त्यांना देता येईल ती मदत आपण देऊ आणि आपण जो उल्लेख केला की मागच्या मदतीकरता आपण पुरवणी मागणी घेतलीच आहे त्यासोबत आपण आता धानाच्या बोनसचा जो विषय सांगितला त्याही संदर्भातला निर्णय करून त्याचे पैसे आता आपण देणं सुरू करतोय त्याची मागणी आपल्याकडे आलेली आहे त्यामुळे निश्चितपणे तेही पैसे तात्काळ देण्यात येतील